आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कापडणे पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आंदोलनाला तूर्तास स्थगिती. शासकीय सुट्टीनंतर पुन्हा लढा उभारणार ग्रामस्थ. गावातील शुद्ध पाण्याच्या प्रश्नावरून ग्रामस्थांनी उभारलेला लढा सध्या थोडा थांबवण्यात आला आहे. प्रशासन व ग्रामपंचायतला दिलेल्या अल्टिमेटमनंतर गावातील नागरिकांनी टेलिफोन टॉवरवर चढून फटाके फोडून आंदोलन करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र 20 ऑक्टोबरपासून शासकीय सुट्टी सुरू असल्यानं आंदोलनाची दखल घेतली जाणार नाही. तसेच अनावश्यक अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक तुषार देवरे यांनी आंदोलनकर्त्यांची बैठक घेऊन आंदोलन तुर्तास स्थगित ठेवण्याचं आवाहन केलंय. पोलीस प्रशासनाचा सन्मान राखत आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागं घेतलं असून शासकीय सुट्ट्या संपल्यानंतर आंदोलन नक्कीच करण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ ग्रामस्थांनी घंटानाद, फटाके फोडणे आणि प्रशासन जागे व्हा, गावाला शुद्ध पाणी द्या अशा घोषणा देत आंदोलन स्थगिती जाहीर केली. आंदोलनकर्ता ज्ञानेश्वर हरी भामरे यांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की आमरण उपोषण सुटल्यानंतर 2 महिने होऊन गेले तरी ग्रामपंचायत RO filter plant सुरू करत नाही. आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतरच काम सुरू केलं जातं, मग 2 महिन्यापासून झोपेचं सोंग का घेतलं जातं? गावाला पाणी मिळवण्यासाठी दर 8 दिवसांनी आंदोलन करावे लागणार आहे का? यावेळी भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ भिल, चंद्रकांत पाटील, बापू वाणी, विठोबा माळी, रामराव पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
पाटील. आज दिनांक 20 रोजी पाण्यासाठी कापडणेकरांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी आज आम्ही टावरवरती आंदोलन करणार होतो, परंतु शासकीय सुट्ट्या असल्यामुळे 21, 22, 23 प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेणार नाही अशी ग्वाही सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक तुषारजी देवरे साहेबांनी केली. साहेबांचा मान ठेवत आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा क्षण होता कामा नये म्हणून आम्ही फटाके फोडत, घंटानाद करत पुन्हा एकदा ग्राउंड लेवलवरती आंदोलन केलंय. भविष्यात प्रशासकीय सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा आम्ही टावरवरती आंदोलन करणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.